अब्दुल रहीम मियाना प्रशासनात कडक माणूस होता. त्याने तरुण मुले भरती केली व कडवे सैन्य बंधू हुसेनखानाकडे देऊन त्यास कोप्पळच्या किल्ल्यातून बाहेर पडून सरळ हंबीररावांवर हमला करावयास सांगितले. हत्तीवर स्वार होऊन हुसेनखान मोठ्या तोऱ्यात सेनापतीचा पराभव करण्यासाठी बाहेर पडला. हंबीरराव हुशार होते. आपणास ज्या भागात युद्ध करावयाचे आहे त्या भागाचा भौगोलिक अभ्यास ते सातत्याने करत असत. हुसेनखानाचे नशीब जोरावर होते. विजापूरहून निघालेली फौज त्यास येऊन मिळाली. त्यामुळे त्याची ताकद आता वाढली होती. हंबीरराव आता येलबुर्ग्याजवळ पोहोचले होते. परंतु शत्रूची प्रचंड सेना दिसताच त्यांनी सैन्याला आज्ञा दिली, उलटे फिरा, माघार घ्या, पळा, मागे पळा, लढाई अंगावर आली. पराभव अटळ आहे हे समजले तर पळायचे हे माहीत होते, पण लढण्यापूर्वीच पाठ दाखविणं हे योद्ध्याचं लक्षण नव्हतं. धनाजी नागोजीसारखे गरम रक्ताचे सरदार केवळ आज्ञेचे पालन करायचे म्हणून पळू लागले. आता हुसेनखानास चेव आला. मराठे घाबरले ते हे त्यांनी ओळखले. तो त्या यशाच्या धुंदीत मराठ्यांचा पाठलाग करू लागला. हंबीररावांची फौज पांगली. ती आता एक सरळ रेषेत ठराविक ठिकाणी थांबली. सेनापतींनी आदेश दिला, हुसेनखानाच्या सैन्याला घेरून टाका. त्याच्या सैन्याभोवती कडे करा. एकही सैन्य जिवंत परत जाता कामा नये. अशा पद्धतीने शत्रू सैन्यास घेरले की त्यांच्यासह सैन्याने ते वेढले जातात. मधल्या सैन्याला लढाई करताच येत नाही. ते सावध होईपर्यंत बाकीचे सैन्य कापले गेलेले असते आणि पहिल्या जोरदार आक्रमणात जीत झालेली असते. विचार न करता एकामागोमाग एक आलेल्या सैन्याच्या तुकड्या मोठ्या प्रमाणावर आपल्याच माणसांवर कोसळल्या आणि कापल्या गेल्या. युद्ध ऐन रंगात आले होते. हर हर महादेव, दीनदीनाच्या घोषणांनी, हत्तीच्या चीत्कारांनी, घोड्यांच्या किंकाळ्यांनी, तलवारीच्या खणखणाटाने, तोफांच्या भडीमाराने रणांगणास एक वेगळेच रूप प्राप्त झाले होते. कुणाचे हात, कुणाचे पाय, कुणाचे धड शरीरापासून वेगळे होत होते. रक्तमांसाचा चिखल झाला होता. मरणाऱ्यांच्या आर्त किंकाळ्या वातावरणास भयानक बनवत होत्या. दोन प्रहर युद्ध सुरू होते. आता मात्र शांतपणे युद्ध पाहणारी सेनापतींची कडवी तुकडी सागरात वेगाने बोट घुसावी तशी रोरावत हुसेनखानाकडे संरक्षक सैन्याचे कवच फोडून हुसेनखान मियानीसमोर आली. संताजी घोरपडे, नागोजी जेधे, धनाजी जाधवांनी काकडी कापावी तशी शत्रू सैनिक कापले. भयानक रणसंग्राम सुरू झाला.
अचानक नागोजी जेधेंनी आपला मोर्चा हुसेनखानाकडे वळविला. त्याच्या घोड्याचे पुढचे पाय उभे करून चाल करीत होता. अचानक सर्र करीत एक तेजस्वी भाला हुसेनखानाच्या दिशेने नागोजीने फेकला. पण सावध असणारा खान थोडासा खाली झुकला व त्यामुळेच तो वाचला. पण त्याने नागोजीला आवरण्यासाठी अंबारीतूनच एक विषारी बाण नागोजीच्या डोक्याच्या दिशेने सोडला. बाणाने आपले काम केले. नागोजीच्या डोळ्यापासून ते मेंदूपर्यंत बाण घुसला. नागोजी धारातीर्थी पडला. हे धनाजीने पाहिले. त्याने तलवारीच्या दोन वारातच हत्तीची सोंड जखमी केली व चवताळलेल्या हत्तीवरून हुसेनखानास खाली ओढले. त्यास चार मुंड्या चित केले. त्याला जेरेबंद करून सेनापतीसमोर उभे करण्यात आले. हुसेनखानाचे राहिलेले सैन्य शरण आले. संताजी, धनाजी, नागोजीच्या तलवारीचे पाणी पठाणांनी चाखले. त्यांच्या मनात मराठ्यांची दहशत निर्माण झाली. मोहीम फत्ते झाली. दोन हजार घोडी, हत्ती आणि लूट सेनापतींच्या हाती लागली. या युद्धापासून धनाजी जाधवांचे कर्तृत्व जाणकार माणसांच्या समोर आले. दख्खनचा दरवाजा आता मराठ्यांच्या हाती आला होता. सर्जेराव जेधे, मुलगा नागोजी जेधे. कारी रोहिडेश्वर रोहिडा किल्ला स्वराज्याची शपथ महाराजांनी जेथे वाहिली. कारीचे जेधे फारच करारी. कान्होजी जेधे एक जाणता स्वराज्यनिष्ठ तलवारबहाद्दर. कान्होजी जेधेंचा शहाजीराजांच्यावर फार विश्वास होता. शहाजीराजांच्या आज्ञेने ते अफजलखानाच्या स्वारीआधी स्वराज्यात आले. त्यांनी आपल्या पाच मुलांसह महाराजांच्या समोर आपल्या वतनावर पाणी सोडले व देव देश धर्मासाठी स्वराज्यासाठी प्राणा प्राणपणाने लढणे लढेन अशी शपथ वाहिली. त्यांनी आपल्या प्रभावाचा वापर करून बारा मावळाचे काही देशमुख स्वराज्याला जोडले. शाहिस्तेखानाच्या हल्ल्याच्या वेळी शाहिस्तेखानाच्या डेऱ्याबरोबर महाराजांचा घोडा धरून उभे राहण्याची खास कामगिरी त्यांनी केली. फतेखानाने स्वराज्यावर स्वारी केली त्यावेळी पुरंदरच्या आधाराने महाराजांनी लढा दिला. बेल बेलसरला असणाऱ्या फतेखानाच्या छावणीवरच महाराजांच्या सैन्याने हमला केला. शत्रूचे नुकसान करून मराठा तुकडी किल्ले पुरंदरच्या रोखाने निघाली, पण भगव्या झेंड्याची तुकडी शत्रू सैन्याच्या तावडीत सापडली. स्वराज्याचा भगवा झेंडा आता शत्रूच्या ताब्यात जाणार अशी परिस्थिती निर्माण झाली. झेंड्याच्या स्वारावर वार झाले. तो झेंड्यासह खाली कोसळू लागला. एवढ्यात बाजी जेधे, कान्होजीचा पुत्र, एखाद्या बाणासारखे आत घुसले. आपल्या तलवारीचे कसब त्यांनी पणास लावले. असंख्य शत्रू सैन्यास त्यांनी कंठस्नान घातले व कोसळणारा ध्वज वरचेवर पकडला. जखमी स्वारास आपल्या घोड्यावर घातले. शत्रू सैन्यास झुलवत झुलवत त्यांनी पुरंदर गाठला.
महाराजांनी बाजी जेध्यांचा सन्मान केला. त्यांना सर्जेराव हा किताब दिला. अशा योद्ध्याचा मुलगा नागोजी जेधे कोपल्या कोपल्याच्या युद्धात हुतात्मा झाला होता. तरीही सर्जेराव मुलाचे दुःख उरी ठेवून स्वराज्यासाठी लढत होते. त्यांचे सांत्वन सेनापती करत होते. तेव्हा सर्जेराव जेधे म्हणाले. आमच्या वडिलांनी आम्हा पाच भावंडांसह आपलं इमान महाराजांच्या पायी वाहिले आणि स्वराज्यासाठी जमावणीस खस्त व्हायची प्रतिज्ञा करून वतनावरही पाणी सोडलं. त्यावेळी आमचं असं काही उरलं नाही. नागोजी स्वराज्याचा होता. तो स्वराज्यासाठी गेला, अमर झाला. आता त्याच्यासाठी स्वराज्याची मोहीम कशी सोडू? सेनापती आता हा देह स्वराज्यकामी येईपर्यंत तलवार खाली नाही ठेवणार. सेनापती आज्ञा करा, आता कूच करूया. माणसांच्या मनात महाराजांनी पेरली होती स्वराज्य संजीवनी. स्वजनांच्या नात्यापेक्षा स्वराज्य नाते श्रेष्ठ होते. रक्तात त्यागाचे बीज पेरले होते. म्हणून तरणा बांड हातातोंडाशी आलेला मुलगा नागोजी युद्धात गेला तरी बाप स्वराज्यासाठी प्राणपणाने लढत होता. धन्य त्या सर्जेराव जेध्यांची. अशा वीर माणसांचा माणसांना मानाचा मुजरा. मुजरा जेधे मुजरा. तुमच्या त्यागाला सीमा नाही.